सोसायटीच्या गेटजवळ तो आला, गेटवरुन आत उडी मारली आणि भिंत ओलांडून पलीकडे गेला. काही सेकंदांच्या अंतरात हे सगळं करताना तो CCTVमध्ये दिसला. सकाळी वॉचमनने पाहिलं तर गेटच्या जाळीजवळ त्याच्या केसांचा पुंजका होता, पायाचे ठसे होते आणि अर्थातच वाढलेली भीतीसुद्धा. तो कोण? तर अर्थातच बिबट्या. गुरुवारी 4 डिसेंबरच्या रात्री तो पुण्याच्या पाषाण सुतारवाडी भागात दिसला. त्याआधी रविवार 30 नोव्हेंबरच्या मध्यरात्री बावधनमध्ये एका तरुणाला बिबट्या दिसला. मध्यरात्रीचे साधारण 12:30 वाजलेले. रस्त्यावर स्ट्रीट लाईटचा उजेड होता आणि सावध पावलं टाकत बिबट्या पुढे जात होता. त्याआधी 23 नोव्हेंबरच्या पहाटे पुण्याच्या औंध भागात बिबट्या दिसला होता. म्हणजेच मागच्या 12 ते 13 दिवसात पुण्याच्या 3 भागांमध्ये बिबट्या दिसलाय. बिबट्या दिसल्याची बातमी आल्यानंतर रेस्क्यूवाले आले, पिंजरे आणले गेले, बिबट्या शोधण्याची मोहीम राबवली गेली, पण या बिबट्या काही सापडला नाही. त्यात पुण्याच्या 3 ठिकाणी दिसलेला बिबट्या एकच आहे की वेगवेगळा असाही प्रश्न आहेच. पण त्यापेक्षा मोठा प्रश्न म्हणजे हा बिबट्या सापडत का नाही? ट्रॅप लागतात, मोहिमा होतात आणि काही दिवसांनी हा बिबट्या पुण्याच्या दुसऱ्याच भागात दिसतो. त्यामुळेच बिबट्या आला कुठून, गेला कुठे आणि घावत का नाही, सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आता पुण्यात बिबट्या आल्याच्या बातम्या तशा बऱ्याच ठिकाणांवरून आल्या. कुणी म्हणलं घोरपडे पेठेत आला, कुणी म्हणलं वारजे माळवाडीत येऊन गेला, कुणी थेट आमच्या सोसायटीत मागच्या बाजूलाच आला होता असं म्हणत फोटो टाकले, तर कोणी चांदणी चौकात अडकलाय म्हणून मीम्स बनवले. पण वेगवेगळ्या ठिकाणी बिबट्या आल्याच्या अफवाच निघाल्या. पण औंधची सिंध सोसायटी, त्यानंतर बावधन आणि मग पाषाण सुतारवाडीमधल्या प्रियोनी सोसायटीजवळ बिबट्या दिसल्याचे सॉलिड एव्हिडन्स सापडले. कुठे तो CCTVमध्ये दिसला, कुठे त्याचे केस आणि पावलाच्या खुणा आढळल्या. त्यामुळे या 3 भागात बिबट्याचा वावर असल्याचं नक्की झालं. पण मूळ प्रश्न अर्थात हा की बिबट्या सापडत का नाही? आता झालं असं की सोमवारी 1 डिसेंबरला पुण्याच्या वन विभागाकडे बिबट्याचा व्हिडिओ पोचला. बावधन परिसरात राहणाऱ्या स्थानिक तरुणाने हा व्हिडिओ काढला होता, ज्यामध्ये NDA Pashan main road परिसरातल्या हॉटेल डी पॅलेस समोर हा बिबट्या रस्ता क्रॉस करताना दिसला होता. हा AI generated video नसल्याचं लक्षात आलं आणि वन विभाग ॲक्शन मोडवर आला. पौड वनपरिक्षेत्राचे range forest officer Pratap Jagtap यांनी दिलेल्या माहितीनुसार हा व्हिडिओ समोर आल्यावर लगेच वन अधिकारी आणि रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टच्या सदस्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. आम्ही व्हिडिओ रेकॉर्ड करणाऱ्या व्यक्तीशी सुद्धा बोललो. जमिनीवरच्या बिबट्यांच्या ठशावरून या भागात बिबट्याचा वावर असल्याचं स्पष्ट झालंय. 1 डिसेंबरला मध्यरात्री 12:30 वाजता बिबट्या दिसला होता, पण त्यानंतर तो या भागामध्ये दिसून आलेला नाही. सुरक्षेच्या दृष्टीने रेस्क्यूची टीम 4 ट्रॅप कॅमेरे इथं बसवत असून इथल्या परिसराचं नियमित निरीक्षण सुरू आहे. 23 नोव्हेंबरला औंधच्या सिंध सोसायटी भागात बिबट्या दिसल्यानंतरही वन विभागाने लगेच सर्च ऑपरेशन सुरू केलं होतं. यासाठी पुण्यातल्या टीम रेस्क्यूची मदतही घेतली गेली. बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरे लावले, थर्मल ड्रोनच्या माध्यमातून बिबट्याचा शोध घेतला गेला, पण हा बिबट्या काही सापडला नाही.
साधारण आठवड्याभरात बिबट्या 2 ठिकाणी दिसला होता, पण हे दोन वेगवेगळे बिबट्या आहेत की एकच आहेत याबद्दलचा ठोस पुरावा वन विभागाला मिळाला नव्हता. त्यातच आता पाषाण सुतारवाडी भागात बिबट्या दिसल्यानं बिबट्याबद्दलची चर्चा, भीती आणि गूढ सगळंच वाढलं. एक साधा प्रश्न पडतो तो म्हणजे औंध, बावधन, सुतारवाडी या भागात बिबटे आले कुठून? तर या भागात असलेला ग्रीन पॅच हे सगळ्यात महत्त्वाचं कारण. बावधन, पाषाण, NDA, Chandni Chowk या भागात मोठ्या प्रमाणात टेकड्या आहेत. इथल्या परिसरामध्ये जंगलाचं प्रमाणही जास्त आहे. या पट्ट्यात जिथं वनक्षेत्र आहे तिथं वाईल्ड लाईफ बऱ्यापैकी ॲक्टिव्ह आहे. याआधी सुद्धा या भागांमध्ये बिबट्याचं वास्तव्य आढळून आलंय. या भागात असणारा रामनदीचा नाला या ग्रीन पॅचला एकमेकांशी जोडतो. NDAच्या परिसरातल्या टेकड्यांवर आणि तिथल्या जंगलांमध्ये बिबटे आणि इतर वन्य प्राणी मोठ्या प्रमाणावर असल्याचं वन विभागाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. याच भागातून बिबट्या शिकारीच्या किंवा भक्ष्याच्या शोधामध्ये आधी औंध आणि आता बावधन पाषाणच्या परिसरामध्ये आला असण्याची शक्यता वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. मागच्या जवळपास वर्षभरामध्ये या भागातून बिबट्या मानवी वस्तीत शिरल्याची घटना उघडकीस आली नव्हती. याआधी मार्च 2023 मध्ये वारजेच्या परिसरातल्या मानवी वस्तीत बिबट्या शिरल्याची घटना घडलेली, पण या बिबट्याला पकडण्यात तेव्हा वन विभागाला यश आलं होतं. मग यावरून दुसरा प्रश्न पडतो तो म्हणजे सध्या दिसणारा बिबट्या सापडत का नाहीये? हा बिबट्या गेला कुठं? तर याचं उत्तर जाणून घेताना आधी काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात. मुळात 3 ठिकाणी दिसलेला हा बिबट्या एकच आहे की वेगवेगळा आहे हे अजून नक्की झालेलं नाही. हे नक्की करण्यासाठी डायरेक्ट सायटिंग आणि इनडायरेक्ट सायटिंग असे 2 ऑप्शन्स असतात. औंध आणि सुतारवाडी भागात दिसलेला बिबट्या हा CCTVमध्ये कॅप्चर झाला आहे. या CCTVमधलं फुटेज फारसं क्लिअर नाही, त्यामुळे बिबट्याच्या अंगावरच्या ठिपक्यांचा पॅटर्न ओळखून हा एकच बिबट्या आहे का हे सांगणं शक्य होत नाही, अशी माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. इनडायरेक्ट सायटिंगमध्ये बिबट्याचे पगमार्क्स, विष्ठा, केस या गोष्टी सापडत असल्या तरी खात्री करण्यासाठी त्याचे दुसरे सॅम्पल सापडणं सुद्धा गरजेचं आहे. हे तिन्ही भाग ग्रीन पॅचमध्ये असल्यानं हा एकच बिबट्या असण्याची शक्यता असली तरी अजूनपर्यंत हे नक्की करणारा ठोस पुरावा मात्र मिळालेला नाही. साहजिकच एकच बिबट्या आहे की वेगवेगळे बिबटे आहेत हे नक्की नसल्यानं बिबट्याला ट्रॅक करण्यात सुद्धा अडचणी येत आहेत. पण मग बिबट्याला पकडण्यासाठी काय प्रयत्न सुरू आहेत? तर ट्रॅप कॅमेरे आणि थर्मल ड्रोन्सचा वापर करून बिबट्याचं मॉनिटरिंग सुरू आहे. फॉरेस्ट कर्मचाऱ्यांची टीम जवळपास 24 तास ॲक्टिव्ह आहे. फॉरेस्टच्या कर्मचाऱ्यांची गस्तही वाढवण्यात आली आहे. बिबट्याला पकडण्यासाठी ठिकठिकाणी पिंजरे लावण्यात आलेत. महत्त्वाचं म्हणजे हे ॲक्टिव्ह केजेस आहेत, म्हणजे इथं बिबट्याला अडकवण्यासाठी भक्ष्य ठेवून त्याला ट्रॅप करण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण तरीही बिबट्या घावत का नाही? तर याबद्दल BolBhiduशी बोलताना सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी मंगेश ताटे म्हणाले, बिबट्याला पकडणं ही गोष्ट काही प्रमाणात ट्रॅकिंगवर डिपेंड असते. हा जंगलासारखा भाग नाहीये तर इमारती आहेत.
ग्रीन पॅचेस आहेत, त्यामुळे एरिया निश्चित नाहीये. बिबट्याला लपण्याच्या जागा माहिती आहेत, त्यात अशा भागात येताना बिबट्याचं बिहेवियर चेंज झालेलं असतं, तो इनसिक्युअर झालेला असतो, त्यामुळे त्याच्या मुवमेंटचा अंदाज लावून त्याला शोधणं फारसं सोपं नसतं. पण पूर्ण प्रयत्न सुरू आहेत. नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहिलं पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीत खात्री न करता, पॅनिक न होता AI generated photo वापरून बिबट्याबद्दल अफवा पसरवणं थांबवलं पाहिजे, असं आवाहन सुद्धा ताटे यांनी केलं. AI generated images किंवा बिबट्या दिसल्याची अफवा यामुळेही बिबट्याला पकडण्याच्या मोहिमेत बऱ्याच अडचणी येत आहेत, कारण एका ठिकाणी पूर्णपणे फोकस केलेल्या टीमला बिबट्याला ट्रॅक करण्यासाठी प्रयत्न करत असलेल्या टीमला अशा बातम्या किंवा इमेजेसमुळे आपलं लक्ष शिफ्ट करावं लागतं आणि त्यातून हाती काहीच लागत नाही. त्या जंगलालगतच्या शहरी भागात येणारे बिबटे हे एका अर्थानं त्यांच्या नैसर्गिक अधिवासातच असतात, पण शहरी भागात आल्यावर त्यांची वागणूक बदलते. ते लपण्यासाठी कुठलाही आडोसा शोधतात, अगदी दूरपर्यंत चालत जातात. साहजिकच त्यांची वागणूक नेहमीसारखी नसल्यानं त्यांचा पॅटर्न ओळखता येत नाही. जसा अंदाज घेऊन सर्च ऑपरेशन सुरू असतं तसाच अंदाज घेऊन बिबट्यासुद्धा आपला पॅटर्न बदलत असतो. त्यामुळे बिबट्याला पकडणं आणखी कठीण होतं. जंगलात त्याच्या पॅटर्नचे अंदाज लावता येतात, पण शहरी भागात असं घडत नाही. औंधच्या सिन सोसायटी भागात बिबट्या दिसल्यानंतर तो बावधनमध्ये दिसला आणि त्यानंतर काही दिवस दिसलाच नाही. बावधनच्या ज्या भागात हा बिबट्या दिसून आला होता तो भाग जंगलाला अगदी लागून आहे. हा भाग पुढे वेताळ टेकडीला जोडला जातो, त्यामुळे याच मार्गाने बिबट्या पुन्हा त्याच्या नैसर्गिक अधिवासात परत गेला असण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. पण आता Sutarwadi भागात पुन्हा बिबट्या दिसल्यानं त्याला शोधण्याचं आव्हान आणखी कठीण बनलंय. पण परिसरातल्या नागरिकांनी पॅनिक न होता सतर्क राहणं आणि काळजी घेणं गरजेचं आहे. लहान मुलांना रात्रीच्या वेळी एकटं बाहेर न जाऊ देणं, रात्रीच्या वेळी फिरताना टॉर्च वापरणं या गोष्टींची काळजी घेण्याचं आवाहन वन विभागाकडून करण्यात आलंय. पण साहजिकच सध्या पुण्यात चर्चा आहे प्राईम स्पॉट्स असलेल्या 3 ठिकाणी दिसलेल्या बिबट्याची आणि पुण्यातला बिबट्या घावत का नाही या प्रश्नाची.